नमस्कार भावांनो, बहिणींनो, कसे आहेत सगळे? आम्ही आत्ताच चहा वगैरे घेतलो. चहा घेतली, बाबूला पण चहा दिली, मी पण चहा घेतली. तितक्यात हे आले कामावरून आणि एकदम घाबरलेले होते. मग मी विचारले त्यांना काय झालं, तर काय सांगितलं नाही मला. येऊन फक्त घरात पडले. मग नंतर बोलायला लागले, नाही मला त्रास होते आहे, असं तसं. मी त्यांना म्हणाले की चला आपण जाऊया दवाखान्यात, तर ऐकत नाही ते. असंच पडले कधीपासून. मग मी त्यांना गरम पाणी करून दिली, शेक घेत आहेत छातीला, बोलतात छाती दुखते. तर त्यांना म्हणते मी कधीपासून की चला आपण जाऊया दवाखान्यात, तर ऐकत तर नाही. काय करायचं आता आयुष्यात? एवढे लोक, आपले घरातले लोक एवढे सतवतात आम्हाला, म्हणजे माझे सासरकडचे लोक पण नाही, माहेरचे पण नाही. तर काय सांगू तुम्हाला मी, खूप खूप टेन्शन देतात ते लोक आम्हाला. त्या टेन्शनने माझी सासू पण गेली त्यांचं टेन्शन घेऊन. त्यांचं म्हणजे माझ्या सासूचा सक्का भाऊ, बाई, त्यांची बायको, खूप टेन्शन दिले आम्हाला त्या लोकांनी. त्यांचं टेन्शन घेऊनच माझी सासू पण गेली. आता आमचं असं झालं आहे की आम्ही कुठे राहू, कुठे नाही, आम्हाला घर नाही, दार नाही. त्याचं त्या लोकांनी कंडिशन करून ठेवलं आहे, तर यांना खूप टेन्शन झालं त्या गोष्टीचं. तर काय करू ते पण विचार नाही, आता काहीच नाही. हे बघा, कामावरून आले तसे असंच पडले बघा. मी त्यांना म्हणाले काय झालं विचारते, तर काही नाही बोलले. मग आत्ता बोलले की जरा पाणी गरम करून दे. मग मी त्यांना पाणी गरम करून दिले पिशवीमध्ये. छातीचा शेक घेत आहे, आता दुखते म्हणून. आता असं झालं तर कसं होणार? तर बघितले तुम्ही कसे झोपले आहेत ते. मला खूप खूप टेन्शन झालं आहे. काय करायचं काय नाही, काय सुचत नाही मला. बघते त्यांना आता उठवते मी जरा, विचारते काय दवाखान्यात जायचं की नाही. पण तुम्हाला मी नक्की सांगणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये की आम्हाला कोण किती त्रास दिलेत. मी एक नक्की ब्लॉग करणार आहे. मी आता लई सहन केली, काय सांगायचं नाही त्यांच्याबद्दल, पण ती लोक काय आमचा विचार करत नाही आहे. आता त्यांचं ह्याच्याबद्दल आम्हाला बोलायच लागेल लोकांशी. बघूया कोण आम्हाला हेल्प करतात काय, काहीतरी सोल्युशन देतात काय त्याच्यावर. तर धन्यवाद. जे व्हिडिओ नवीन आहेत, बघतायत, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की सपोर्ट करा Nitesh parab चॅनलला.